आजच्या जगामध्ये इंटरनेटवर भरपूर अशा जाहिराती आपल्याला दिसतात हेडलाईनच्या माध्यमातून आणि त्या हेडलाईनमध्ये लिहिलेला असतो एक लाख रुपये एकर, दहा हजार रुपये गुंठा, अशा प्रॉपर्ट्या भरपूर आपल्याला दिसतात. पण कोणाची हिंमत होत नाही की व्हिडिओ बनवावे, व्हिडिओमध्ये सांगावे, डिटेल द्यावी. तर मंडळी, आमच्या इथं आम्ही जी काय माहिती देतो ना, संपूर्ण जबाबदारीने, इमानदारीने तुमच्यासाठी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या या चॅनलच्या मदतीने तुमच्यापर्यंत पोहोचवायचं. तुमचं पण काम असतो की व्हिडिओ संपूर्ण बघायचं. आणि मंडळी, अजून एक काम करायचं, नवीन आले असाल तर आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीला दाबवा, कारण की इथंच आपल्याला आपले आवडीचे इंडिव्हिज्युअल रो हाऊस, बंगला, N A plot, agriculture plot सगळं भेटतं आणि त्या माहितीसाठी आपल्याला व्हिडिओ संपूर्ण बघायला लागतो. तर चला, तयार आहे आपण व्हिडिओ बघायला संपूर्ण.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. स्वागत आहे मित्रांनो आपल्या आपल्या स्वतःच्या म्हणजे आपल्या आपल्या चॅनलवरती आणि हे आपलाच रिअल इस्टेटचा चॅनल आहे, ज्या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रॉपर्टीज, वेगवेगळ्या जागेची माहिती, कागदपत्रांची माहिती, या सर्व गोष्टींची प्रॉपर्टी संदर्भात जी काही माहिती आहे त्या त्या माहितीच्या आधारावर आम्ही हे पुणे प्रॉपर्टीजवर तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि आतापर्यंत जे मागचे व्हिडिओ होते तुम्ही बघत होता की पाच लाख पन्नास हजार रुपये, चार लाख पन्नास हजार रुपये, चार लाख तीस हजार रुपये, तर हे जे याच्यामध्ये जे प्लॉट होते पाच लाख पन्नास हजार रुपये वाले ते टोटल सेल झालेला आहे. संपूर्ण प्लॉट जो आहे सेल आउट झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता सध्याला एक गुंठा सुद्धा भेटणार नाहीये. आणि आता जे चार लाख पन्नास हजार रुपयाचा जो गुंठा जागेचा गुंठा आहे, जो कासारी फाटा हायवे पासून तुम्हाला दोन ते तीन किलोमीटरवर चार लाख पन्नास हजार रुपयाने आता तो गुंठा तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामध्ये बी दोन खरेदी खत झालेला आहे मित्रांनो. प्लॉट थोडाच आहे, अजून दोन खरेदी खत या प्लॉटमध्ये होणार आहे. आणि ही संधी जी आलेली आहे तुम्हाला कासारी फाटा हायवे पासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर तुम्ही एक गुंठ्याचा प्लॉट हा पन्नास टक्के डाऊन पेमेंट करून आणि पन्नास टक्के सुलभ हप्त्यावर झिरो टक्के व्याज दराने तुम्ही हा खरेदी करू शकता. याचे सर्व डॉक्युमेंट जे आहे तुम्हाला खरेदी खत करून भेटणार आहे, सात बारा भेटणार आहे, लाईट, पाणी, रस्ता, तुमच्या नावाची एक प्लेट तुम्हाला त्या जागेवर लावून देणार आहे, चार खांब तुम्हाला तुमच्या जागेवर लावून देणार आहे आणि जागेचा ताबाही सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही लगेच तिथं पत्र्याचं शेड, घराचं बांधकाम, बंगल्याचं बांधकाम, रो हाऊस, इंडिपेंडन्स हाऊस हे किंवा रेंटनी देण्यासाठी तुम्ही तिथं खोल्याही काढू शकता मित्रांनो. कारण की तिथे दोन किलोमीटर अंतरावर कोंढापुरी एम I D C he एम I D C आहे आणि इथे आता चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त कंपन्या हे लॉन्च होणार आहेत आणि काही कंपन्या लॉन्च पण झालेल्या आहेत. तर इथली जी रहदारी आज आपण बघतो की आजूबाजूला शेती आहे, लोक राहायला नाहीयेत, घरं नाहीयेत. पण मित्रांनो, आजचे गाव हे उद्याचे शहर असते आणि गाव हळूहळू शहरामध्ये बदलतं, तर त्या बदलामध्ये आपल्याला पण बदलावं लागतं. आणि आज आपण सुरुवात केली तर पुढच्या दहा वर्षामध्ये जसं आपण विमाननगर, खराडी, चंदननगर, वाघोली ह्या सर्व एरिया बघतो की पा दहा दहा किलोमीटर हायवे हायवे पासून आपल्याला जागा भेटत नाही आणि सर्व डेव्हलप झालेला आहे आणि जागेचा रेट हा पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख गुंठ्यापर्यंत गेलेला आहे. तर तेच आपल्या हातामध्ये आज वाघोली पर्यंतची जी सर्व प्रॉपर्टीज आहे आपण खरेदी करू शकत नाहीये, कारण की एवढा रेट कॅशमध्ये देणं आणि सर्व गोष्टी, कागदपत्रांच्या गोष्टी, हे सर्व गोष्टी जुळून येणं खूप महत्वाचं आहे. कारण की पूर्ण हवेली तालुक्यामध्ये मला वाटतं न्यू प्लॉट फक्त एन ए प्लॉट्सच आपल्याला भेटणार आहे. बाकी सर्व जे प्लॉट्स आहेत तुम्हाला रिसेलचे प्लॉट भेटणार आहे आणि रिसेलचे हे तुम्हाला खरेदी होणार नाहीये, तुमचा सातबारा येणार नाहीये. त्यामुळे रिसेलचे प्लॉट खरेदी करताना ह्या गोष्टीचे तुम्ही अवश्य जाणून घ्या की तुम्हाला तुमचा सातबारा भेटणार आहे का, की हे पॉवर ऑफ अटर्नी केल्यानंतर तुम्हाला काही त्रास तर होणार नाहीये ना. उद्या भविष्यामध्ये तुम्हाला बांधकाम केल्यानंतर ग्रामपंचायतला टॅक्स लावताना किंवा लाईट मीटर घेताना तुम्हाला प्रॉब्लेम तर येणार नाहीये. तर ह्या सर्व गोष्टीची तुम्हाला पूर्ण हवेली तालुक्यामध्ये जर कुठं प्लॉट खरेदी करत असाल तर तुम्हाला ती काळजी घेणं गरजेचं आहे. पण आज आम्ही जे तुम्हाला देतो पुणे नगर रोड शिक्रापूर हायवे पासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर तुम्हाला हे प्रोजेक्ट आपण सुरू केलेला आहे आणि याच्यामध्ये खूप थोडेच प्लॉट शिल्लक आहे मित्रांनो. रेट हे दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहेत, कारण की जेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हा तीन लाख पन्नास हजार रुपयांनी प्लॉट सुरू होता. आज तोच प्लॉट, त्याच आजूबाजूचे प्लॉट पाच पाच साडेपाच लाखापर्यंत गुंठ्याचा रेट झालेला आहे आणि ते आता सुलभ हप्त्यावर कोणी देत नाहीये, ते सर्व आपल्याला कॅशमध्ये खरेदी करायला लागतात. पण आम्ही तुम्हाला सुलभ हप्त्यावरती कमी डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घर बनवण्यासाठी जागा खरेदी करून देतो. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्हाला आम्ही वारंवार सांगत असतो, कागदपत्रांची माहिती देत असतो, तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल नोटिफिकेशन आयकॉनला पण दाबायचं आहे, कारण की जर तुम्ही फक्त सबस्क्राईब केलं बेल आयकॉनला दाबलं नाही तर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार नाही. तुम्ही जुना व्हिडिओ बघून प्रॉपर्टी विचारात घ्याल की बाबा आम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी करायची, पण दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी ती प्रॉपर्टी अवेलेबल नसती, ती विकली गेलेली असती किंवा बुकिंग झालेली असती. तर जसा तुम्हाला हा व्हिडिओ भेटेल तर कासारी फाट्याचे जे प्लॉट्स आहेत ते तुमच्यासाठी एक संधी घेऊन आलेले आहे, तर या संधीचा फायदा घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, कासिमभाईचा पण नंबर आहे, माझा पण नंबर आहे. तर काही क्वेरीज असतील किंवा प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता, कॉल करू शकता आणि माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. यांनी काही बदल करायचा असल्यास की तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला ह्या प्रकारची पण माहिती भेटावी तर त्या माहितीसाठी आम्हाला व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करा की तुम्हाला बाबा काय क्वेरीज आहेत जागा खरेदी करताना किंवा जागा बघताना किंवा तुम्हाला काय बघितलं पाहिजे किंवा तुम्ही कुठला व्यवहार करत असाल तर त्याची माहिती आम्हाला कळवा. शंभर टक्के आम्ही तुम्हाला काही ना काही सल्ला द्यायचा, जो वकिलांचा सल्ला असो किंवा एक जेन्युइन सल्ला जो आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. तर उचला फोन, लावा लगेच, अपॉइंटमेंट बुक करा. साईट व्हिजिटची तुम्हाला फ्री सोय दिलेली आहे आपल्या one nine one airport road, Yerwada, Axis बँकेच्या ए टी एम शेजारी Pune Property Views हे ऑफिस आहे आणि या ऑफिसपासून तुम्हाला साईट व्हिजिटची फ्री सोय देण्यात आलेली आहे. तर या संधीचा फायदा घ्या. नसेल खरेदी करायचा पण साईट व्हिजिट करून या, कारण की उद्या भविष्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के जर तुम्ही खरेदी केलं नाही तर तुम्हाला पस्तावा होणार आहे की आपण गेलो होतो, जागा बघितली होती, प्लॉट पण शिल्लक होता, कमी डाऊन पेमेंट पण घेत होते, हप्त्यावर पण देत होते, तरी आपण तो खरेदी केलेला नाही. आणि जेव्हा आपण दहा वर्षांनी त्या एरियामध्ये जाऊ तर आजूबाजूला मोठे मोठे बंगले, मोठे मोठे कंपन्या, मोठे मोठे बिल्डिंग बघून आपल्या डोक्यामध्ये येईल की आपण आलो होतो कासिमभाई शाहिदभाई बरोबर, आपण प्लॉट बघितला होता पण आपण प्लॉट खरेदी केला नाही. हे विचार करून की खूप लांब आहे. मित्रांनो, लांब काही नाही, हे आपले विचार आपल्याला लांब करतात. कारण की पहिले वडगाव शेरी पण पुण्यापासून खूप लांब होतं, खराडी एकदम गाव होतं, विमाननगर एकदम ओपन, सर्व ओपन होतं की एअरफोर्स एरिया आहे, तिथं रिस्ट्रिक्शन्स आहेत वगैरे, त्यामुळे पूर्ण ओपन होतं. पण आज तिथंच एक एक करोड ऐंशी ऐंशी लाख रुपये गुंठाचा भाव चाललेला आहे आणि ते घेऊन फिरलं तर तिथं आपल्याला जागा भेटत नाही. तीच परिस्थिती उद्या हायवे झाल्यानंतर, मेट्रो शिरूरपर्यंत आल्यानंतर कासारी फाटा, शिक्रापूर हे उद्याच्या शहरामध्ये मिसळणारे, पहिल्यात लवकरात लवकर मिसळणारे हे गावं आहेत. तर ह्या गावामध्ये इन्व्हेस्ट करा. काही तुम्हाला क्वेरीज असतील तर आमच्याशी संपर्क करा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा आणि नोटिफिकेशन्सवर व्हिडिओ बघून आम्हाला कमेंट करत राहा. तुमचे काही सजेशन्स असतील किंवा काही तुम्हाला जे रिक्वायरमेंट असतील किंवा काही प्रश्न असतील तर ते प्रश्नांचे उत्तर देण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करणार आहोत. तर कसा वाटला व्हिडिओ याचं तुम्ही शंभर टक्के उत्तर द्या, कारण की जेवढे पण व्हिडिओ आम्ही बनवतो हे तुमच्यासाठीच आणि तुमच्यापर्यंत माहिती पोहोचण्यासाठी आणि तुमचं घर बनवण्यासाठी आम्ही पोहोचवत असतो. तर मित्रांनो, चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. जय महाराष्ट्र, जय जय.